बापू, काय सांगणार जनतेसमोर कोणकोणते मुद्दे तुम्ही घेऊन जाताय, काय सांगणार?
जनतेसमोर आम्ही घेऊन जात असताना या शहरातील महत्त्वाचे प्रश्न म्हणजे एक पाणी व्यवस्था, दुसरा या शहरामध्ये मेट्रोचं जाळं पूर्ण करायचं आहे आम्हाला, लोकल ट्रान्सपोर्ट सुधारायचं आहे, तिसरा म्हणजे या शहराचं रिव्हर फ्रंट, एज्युकेशन सिस्टीम, आरोग्य व्यवस्था, अशा सगळ्या गोष्टींवरती आम्ही खरं तर मुद्दे घेऊन पुढे चाललो आहे आणि जनतेमध्ये भरपूर खरं तर या प्रतिसाद मिळतो आहे. कारण एकतर चार वर्षापासून महानगरपालिकेमध्ये नगरसेवकांची बॉडी डिझॉल्व्ह झाल्यानंतर सत्ता नव्हती आणि मी आज पाहतो की लो- नागरिकांमध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद आहेत. जे मुद्दे लोकांना पाहिजे, एकतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ट्रॅफिकचा एक मोठा इश्यू होत चालला आहे, त्याच्यामध्ये सोल्युशन आम्ही काय काढायचा प्रयत्न करतोय आणि हे सगळं करत असताना पार्लमेंट ते पालिका याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीवरती लोकांचा विश्वास आहे. कारण एक गव्हर्नमेंट आलं तर लोकांना माहिती आहे की आपली कामं चांगली होतील आणि या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भावांवरती पण खरं तर येथील नागरिकांचा खूप विश्वास आहे. ज्या ज्यावेळेस मी नागरिकांशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, लोकांनी सांगितलं देवेंद्र भाऊ आहेत तर आमचं मतदान भारतीय जनता पार्टीला, आमचं मतदान या राज देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सरकारला, अशा पद्धतीने लोकांमधून ती भावना निर्माण होती. त्यामुळं जे प्रश्न आम्ही लोकांपर्यंत घेऊन जातोय, खरं तर ही निवडणूक आम्ही फक्त विकासाच्या मुद्द्यावरच आम्ही लढतोय. त्यामुळं मला वाटत नाही की यावेळेस विकास हाच मुद्दा घेऊन आम्ही पुढे येतोय.
तर काय विश्वास वाटतोय या मतदारांवरती आणि सोळा तारखेला काय चित्र असेल?
सोळा तारखेला जसं आम्ही पहिला नारा दिलाय, अबकी बार शंभर पार, निश्चित ज्या पद्धतीने सगळ्या प्रभागांची व्यूहरचना चालू आहे याच्यामध्ये अबकी बार शंभर पार होईल. गुलाल हा भारतीय जनता पार्टीचाच असेल असा मला विश्वास आहे.
ह्या इलेक्शनमध्ये कोणत्याही पक्षावरती विश्वास वाटतोय?
आमचा विश्वास भारतीय जनता पार्टीवर आहे, कारण अ, त्या पक्षाने सामान्य जनतेला सोबत घेऊन त्यांचे जे प्रॉब्लेम आहेत ते ग्राउंड लेवलला येऊन ते सॉल्व्ह करतायत. तर आमचा जो अ, मत आहे ते बी जे पीला असं फिक्स.
मग काय अपेक्षित आहे परंतु अजून तुम्हाला?
अपेक्षित म्हणजे त्यांनी सामान्य जनतेचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे, की जे काही छोट्या छोट्या रस आता जे काही इन्फ्रास्ट्रक्चरचं काम चालू आहे रस्त्याचे वगैरे ते योग्य दिशेने चालू आहे, फक्त ते लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करा आणि सामान्य जनतेचे जे हाल होत आहेत ते थोडंसं लवकर सॉल्व्ह करावे.
कोणता पक्ष इकडे डेव्हलपमेंट वगैरे करतोय किंवा समस्या सोडवतोय?
अ, आता ज्या पद्धतीने चालू आहे, आम्ही अ, मोदीजींनी ज्या पद्धतीने गडकरी अ, रस्त्याच्या डेव्हलपमेंटचं काम चालू आहे त्या पद्धतीने त्यांच्या पदोपदी अ, पुण्यातले आपले बापूसाहेब हे जे आहेत ते योग्य दिशेने चालू आहे की सामान्य जनतेला धरून जे आता रोड इन्फ्रास्ट्रक्चर जे काम चालू आहे ते योग्य दिशेने चालू आहे आणि हे असं चालू राहावं आमची अशी इच्छा आहे.
कोणत्या पक्षाची सत्ता येईल ह्या निवडणुकीमध्ये काय वाटतं?
अ, कसं आहे, सत्ता कोणाची हो, फक्त सामान्य जनतेला जे बरोबर घेऊन चालू अ, चालू आहे ती सत्ता येणार आणि जनतेलाही दिसतंय की कुठला पक्ष सामान्य जनतेला बरोबर घेऊन त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतंय तर ते पक्षाने निवडून यावं.
ठीक. कोणता पक्ष आहे?
पक्ष सर आता कसं आहे, सध्या जन सामान्य जनतेचे प्रॉब्लेम जसे मोदीजी आहे, तर मोदीचा जो पक्ष आहे लोक त्या पक्षाला धरूनच चालतील.
त्या पक्षावरती तुम्हाला विश्वास आहे, काय आहे?
आता दोन हजार सव्वीसचं जे इलेक्शन होणार आहे, आत्तापर्यंतचा जो विकास पक्षाचा म्हणून बघितला गेला तर बी जे पीचा सर्वात अधिक पक्षाचा विकास झालेला आहे. त्यामुळे आत्ताही आम्ही विश्वासापुरतीच ठेवून बी जे पीला मत देऊ, कारण बी जे पीमुळे महिलांना जसं सक्षम वर्ग बनवलं गेले आहे, संस्कृती जपली जाते आहे आणि आजूबाजूच्या ज्या एरियामध्ये जे काही आम्हाला महिलांच्या दृष्टीने जे काही एक्सपेक्टेड आहे बी जे पीकडून, त्या गोष्टींचा सर्वांगीण विकास होत आहे. त्यामुळे ह्या वर्षीचं मत पण आम्ही बी जे पीलाच देण्याचं करतो आहे.
बीजेपी यावेळेस अ, सत्तेमध्ये येईल का काय?
हो,
पूर्ण आशा आहे की बीजेपी यावी, कारण.
एक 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 एक.